मराठी सिनेमासृष्टीमध्ये आपली एक ओळख निर्माण करणारी अभिनेत्री, विविध भूमिका साकारून आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावर आपलं एक वेगळं स्थान निर्माण करणारी, प्रत्येक चाहत्याच्या मनावर राज्य करणारी अभिनेत्री म्हणून urmilakothare हिला आज ओळखलं जातं. तर urmilakothare हिच्याबद्दल आजची एक वाईट बातमी समोर येत आहे. तर ती बातमी काय आहे हे जाणून घेण्याच्या आधी एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला सुद्धा विसरू नका. तर बातमी अशी आहे की ती रात्री शूटिंगहून वापस घरी जात असताना तिच्या गाडीला भीषण अपघात झाला आणि या अपघातामध्ये जागीच एकाचा मृत्यू झाला. तर urmilakothare ही गंभीर जखमी आहे आणि तिचा ड्रायव्हरसुद्धा खूप गंभीर जखमी आहे. तर बातमी सविस्तर जाणून घ्या. काल रात्री शूटिंग संपवून urmilakothare ही आपल्या घरी जायला निघाली होती. घरी जात असताना गाडी इतक्या स्पीडमध्ये चालवत होता तिचा ड्रायव्हर की ती त्याचं संतुलन बिघडलं आणि त्याची गाडी जाऊन तिथे असलेल्या मेट्रोच्या कर्मचाऱ्यावर चढली आणि तिथेच एक कर्मचारी गंभीर जखमी झाला. तर ही घटना कांदिवलीतील मेट्रो स्टेशनजवळ घडली होती. या अपघातामध्ये urmilakothare ही खूप गंभीर जखमी झालेली आहे आणि तिला हॉस्पिटलमध्ये I C यूमध्ये ठेवण्यात आलेले आहे आणि प्रकृती ही खूप गंभीर आहे. urmilakothare हिच्या चाहत्यांनी तिच्यासाठी प्रार्थना केलेली आहे. तर या अपघातामध्ये जे मृत्युमुखी पडलेला कर्मचारी होता त्याच्यासाठी urmilakothare यांच्या फॅमिलीकडून नुकसान भरपाई व्हावी याची अपेक्षा मृताचे परिवारवाले करत आहेत. तर या अपघातामुळे urmilakothare यांच्या अडचणी खूप वाढलेल्या आहेत. तर पोलिसांनी urmilakothare हिच्या ड्रायव्हरवर तक्रार नोंदविली आहे व यावेळी संपूर्ण कोठारे परिवार हा उर्मिलासोबत आहे आणि तिच्या प्रकृतीत सुधार व्हावी याचीही प्रार्थना करत आहे.